सरकारचे प्रमुख म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कारकिर्दीला आज २३ वर्ष पूर्ण झाली. २००१ मध्ये आजच्याच दिवशी नरेंद्र मोदी यांनी पहिल्यांदाच गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून पदभार स्वीकारला होता. एकूण ३ वेळा गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून गुजरातच्या विकासासाठी त्यांनी अनेक कल्याणकारी योजना राबवल्या. जलसंवर्धन, वृक्षारोपण, स्थानिक उत्पादनांना चालना, क्रीडा संस्कृतीला प्रोत्साहन अशा अनेक योजनांमुळे मोदी यांच्या नेतृत्वाखाली गुजरात मॉडेल जगभर प्रसिद्ध झालं होतं. या योजनांच्या अंमलबजावणीत लोकभागीदारी आणि प्रशासनाचं मोठं योगदान होतं. गुजरातची यशस्वी धुरा सांभाळल्यानंतर २०१४ला पंतप्रधान नरेंद्र मोदी देशाचे प्रमुख झाले. त्यांच्या नेतृत्वाखालील रालोआ सरकारचा सध्या तिसरा कार्यकाळ सुरू आहे. गुजरातमधल्या या कल्याणकारी योजना पुढे मोदी पंतप्रधान झाल्यावर रालोआ सरकारनं देखील देशभर अंमलात आणल्या. या २३ वर्षांच्या यशस्वी कारकिर्दीबद्दल केंद्रीय मंत्री तसंच अन्य मान्यवरांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन केलं आहे. २३ वर्ष पूर्ण झाल्याबद्दल सर्वांनी दिलेल्या शुभेच्छांचा स्वीकार करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्व सहकाऱ्यांप्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे.